नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अनेक जिल्ह्यांची पोलीस पाटीलची जाहिरात प्रकाशित झालेली आहे, काही ठिकाणी मुलाखती चालू आहेत आणि काही जिल्ह्यांची नव्यानं जाहिरात प्रकाशित होणार आहे. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस पाटीलचे कार्य, पोलीस पाटीलचे कर्तव्य, त्यांचे अधिकार, मानधन या सगळ्या गोष्टींबाबत माहिती जाणून घेणार आहोत. आणि विशेष गोष्ट म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था या घटकांतर्गत पोलीस पाटील या प्रकरणावरती परीक्षेला प्रश्न सुद्धा येतात. त्यामुळे दोन्ही विषयांच्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, पोलीस पाटीलची पूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आता पोलीस पाटील खरं तर प्रशासन आणि नागरिक, त्यातही पोलीस प्रशासन आणि गावातले नागरिक यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून पोलीस पाटील काम करत असतो. खरं तर पोलीस पाटील या पदाची सुरुवात किंवा या पदाची स्थापना ही इंग्रजांच्या काळापासून आपल्याला झालेली दिसते. अठराशे सत्तावन्न मध्ये इंग्रजांनी या पदाची स्थापना केली आणि तेव्हापासून आतापर्यंत हे पद गावामध्ये अत्यंत प्रतिष्ठेचं आणि तितकंच अधिकार संपन्न असं मानलं जातं. चला तर बघूया आपण या पदाविषयी माहिती. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पदाची निर्मिती कशी झाली तर मुंबई नागरी कायदा, अर्थात ज्याला आपण बॉम्बे सिव्हिल ऍक्ट म्हणतो, अठराशे सत्तावन्नचा, या कायद्यानुसार पोलीस पाटील पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं आता पोलीस पाटील पदाची निर्मिती झाल्यानंतर अठराशे सत्तावन्नला मग वंश परंपरागत पद्धतीने हे पद धारण केलं जात असे, म्हणजेच पोलीस पाटलाच्या घरातलाच व्यक्ती पोलीस पाटील होत असे. पण एकोणावीसशे बासष्ट मध्ये वंश परंपरागत पद्धत रद्द करण्यात आली. अर्थात बघा, महाराष्ट्र मुलकी कायदा, लक्षात घ्या इथं महाराष्ट्र मुलकी महाराष्ट्र मुलकी काय अधिनियम एकोणावीसशे बासष्ट नुसार एक जानेवारी एकोणावीसशे बासष्ट पासून वंश परंपरागत मुलकी रद्द करण्यात आली. म्हणजे त्याला मग पोलीस पाटीलचं वंश परंपरागत जे पद आहे ते रद्द करण्यात आलं आणि महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणावीसशे सदुसष्ट हा पास करण्यात आला. कधी? एकोणावीसशे सदुसष्ट ला महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम. आणि या अधिनियमानुसार मग आता सध्या जी नियुक्ती होते पोलीस पाटलाची ती ह्या अधिनियमानुसार किंवा ह्या कायद्यानुसार होते. लक्षात घ्या, अलीकडच्या काळात तर पेपर होतात, पेपरच्या माध्यमातून पोलीस पाटलाची नियुक्ती होते, आपण ते पुढे बघणार आहोत. पण परीक्षेला जर प्रश्न आला की पोलीस पाटलाची नियुक्ती कोणत्या कायद्यानुसार होते तर हे आपल्याला माहिती पाहिजे की महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणावीसशे सदुसष्ट नुसार पोलीस पाटील या पद या पदाची नियुक्ती होते. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण काय बघितलं तीन महत्वाच्या गोष्टी. पहिली गोष्ट अठराशे सत्तावन्न या पदाची निर्मिती, दुसरी गोष्ट एकोणावीसशे बासष्ट ला वंश परंपरागत पद्धतीने हे पद धारण करता येणार नाही असा कायदा झाला, आणि एकोणावीसशे सदुसष्ट ला जो महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम आहे तो पास झाला आणि सध्या जी पोलीस पाटलाची नियुक्ती होते ती याच कायद्यानुसार होते. बघा मग पोलीस पाटील महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणावीसशे सदुसष्ट नुसार पोलीस पाटील या पदाला कायदेशीर मान्यता मिळाली. हा अधिनियम मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांना लागू होत नाही. अर्थात मुंबईमध्ये काही स्थानिक स्वराज्य संस्था नाहीत, त्यामुळे तिथे हा नियम लागू होण्याचं काही कारणच नाही. ठीक आहे, चलो. हा पण परीक्षेला जर प्रश्न आला की महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कोणत्या दोन शहरांना लागू होत नाही? तर त्याचं उत्तर आहे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. चला पुढे मग बघा, आता पोलीस पाटील होण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते? दहावी उत्तीर्ण. तुमचं जर शिक्षण इयत्ता दहावी उत्तीर्ण असाल तुम्ही तर तुम्ही सुद्धा पोलीस पाटील होऊ शकतात. पण वयाची अट आहे, तुमचं वय जे आहे ते पंचवीस ते पंचेचाळीसच्या मध्ये पाहिजे, पंचवीस पेक्षा कमी नको, पंचेचाळीस पेक्षा जास्त नको. ठीक आहे, चला ह्या दरम्यान तुमचं वय पाहिजे. निवड कशी होते? तर निवड होते परीक्षेच्या द्वारे. मग ही परीक्षा असते शंभर मार्कांची, यामध्ये ऐंशी मार्कांची लेखी परीक्षा असते, वीस मार्काची तोंडी परीक्षा असते. लेखी परीक्षेमध्ये आपल्याला काही लिहायची गरज नाहीये, आपल्याला एक प्रश्न आणि चार ऑप्शन असतात, योग्य ऑप्शन फक्त आपल्याला टिक करायचा आहे किंवा गोल करायचा आहे, लक्षात घ्या. आणि वीस मार्काची आपली तोंडी परीक्षा होते जी अत्यंत सोपी असते, लक्षात घ्या. आणि एकूण गुण झाले शंभर. पुढे बघा, मग आता ह्या लेखी परीक्षेमध्ये अभ्यासक्रम काय असतो? तर जी के जी एस अर्थात इयत्ता पाचवी ते दहावीच्या मध्ये जे काही इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान हे जे काही छोटे छोटे घटक आहेत आणि चालू घडामोडी हे याच्यामध्ये विचारलं जातं. बेसिक लेवलचं गणित याच्यामध्ये विचारलं जातं. पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य ज्याच्यावरती आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय तो विषय देखील इथे विचारला जातो. आणि स्थानिक परिसराची माहिती, लक्षात घ्या, म्हणजेच तुम्ही ज्या जिल्ह्यातनं फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याची, म्हणजे तुम्ही समजा जर पुण्यामधून किंवा साताऱ्यामधून फॉर्म भरलाय तर सातारा जिल्ह्यातली सगळी माहिती तुम्हाला असली पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे जे पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य आहेत हे लेखी परीक्षेला तर विचारतात, पण मुलाखतीला सुद्धा प्रश्न यातूनच विचारले जातात, हे लक्षात घ्या. चला पुढे, मग आता पोलीस पाटलांची नियुक्ती कशी कोण करतं? तर परीक्षा होते हे मान्य आहे, पण पोलीस पाटलांची नियुक्ती करण्याचा अधिकार आहे जिल्हाधिकाऱ्याचा. पण जिल्हाधिकारी सूचना देऊ शकतो उपजिल्हाधिकाऱ्याला, ठीक आहे, किंवा प्रांत अधिकाऱ्याला किंवा उपविभागीय अधिकाऱ्याला, हे सुद्धा पोलीस पाटलाची नियुक्ती करू शकतात. पोलीस पाटलाची नियुक्ती कोण करतं असा प्रश्न आला तर अर्थात जिल्हाधिकारी. जिल्हाधिकारी नसेल ऑप्शन मध्ये तर मग प्रांत अधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी, काही असेल तरी चालतं, काही अडचण नाही. चला आता एखाद्या गावामध्ये इयत्ता दहावी शिकलेला माणूस भेटत नसेल पोलीस पाटील पदासाठी, तर मग दुसऱ्या गावातील व्यक्तीची सुद्धा पोलीस पाटील म्हणून त्या गावात नियुक्ती करता येते, पण यासाठी परमिशन लागते ती म्हणजे विभागीय आयुक्तांची. लक्षात घ्या बघा, एका गावातला माणूस दुसऱ्या गावात पोलीस पाटील म्हणून नियुक्त करायचा असल्यास तो निर्णय विभागीय आयुक्त घेतात. आता विभागीय आयुक्त आपल्याला माहिती आहे, ज्यांच्या अंडर चार ते पाच जिल्हे असतात असे महसूल मधले एक वरिष्ठ अधिकारी असतात, ठीक आहे, आणि ते विभागीय आयुक्त मग निर्णय घेतात जर एका गावातला माणूस दुसऱ्या गावामध्ये पोलीस पाटील नियुक्त करायचा असेल तर, किंवा शिक्षणामध्ये थोडंसं कमी जास्त काही सूट द्यायची असेल तरी पण तो निर्णय विभागीय आयुक्त घेतात. चला आता एखाद्या गावामध्ये पोलीस पाटील आहे पण काही कारणामुळे तो पोलीस पाटील त्याच्या जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडू शकत नसेल तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलीस पाटील नियुक्त करण्याचा अधिकार तहसीलदारांचा आहे. लक्षात घ्या बघा, हंगामी म्हणजे तात्पुरतं, हंगामी पोलीस पाटील नियुक्त कोण करतात? तहसीलदार करतात, ठीक आहे. आणि त्या पोलीस पाटलाला रजा सहा महिन्यापर्यंत हवी असेल तर कोण मंजूर करतं? तहसीलदारच मंजूर करतात. ठीक आहे. आणि त्या पोलीस पाटलावरती नियंत्रण कोणाचं असतं? तहसीलदारचं असतं, लक्षात घ्या. आणि मग दूरचं नियंत्रण अर्थात उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी यांचं असतं. चला, आता त्याला जर बडतर्फ करायचं असेल, पदावरून काढून टाकायचं असेल तरी काढता येतं. कोण काढू शकतं त्याला? उपविभागीय अधिकारी, अर्थात जिल्हाधिकारी किंवा त्यांच्या सूचनेवरून उपविभागीय अधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी काही हे म्हटलं तरी चालणार आहे, काही अडचण नाही. मग आता बघा, का बडतर्फ केलं जातं? तर बडतर्फ केलं जातं गैरवर्तणूक किंवा चारित्र्य या दोन कारणावरून बडतर्फ केलं जाऊ शकतं. गावामध्ये तुम्ही काही गैरवर्तणूक केली किंवा तुमच्या चारित्र्याला काही कोणी ऑब्जेक्शन घेतलं तरी तुम्हाला बडतर्फ केलं जाऊ शकतं. चला, कार्यकाळ किती असतो? तर तुम्ही वयाच्या साठ वर्षापर्यंत पोलीस पाटील म्हणून काम करू शकतात. किती? साठ वर्ष. पण एक लक्षात घ्या, नियुक्ती झाल्यानंतर पाच वर्षांनी तुमची फेरनियुक्ती होते आणि एकदा तुमची फेरनियुक्ती झाली की मग पुन्हा दर दहा वर्षांनी तुमची फेरनियुक्ती ही केली जाते. आलं लक्षामध्ये? चला पुढे. आणि आता पोलीस पाटलाला स्थानिक राजकारणामध्ये जास्त इंटरफेअर करता येत नाही. आलं लक्षामध्ये? पोलीस पाटलांना स्थानिक राजकारणामध्ये इंटरफेअर करता येत नाही, हे नीट लक्षात घ्या. चला पुढे. आता पोलीस पाटलांचं नेमकं काम काय तर बघा, लक्षात घ्या, नावातच पोलीस आहे, त्यामुळे पोलीस पाटलाचं मुख्य काम आहे गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवणे, हे त्याचं प्रमुख काम आहे, लक्षात घ्या. तरी आपण व्यवस्थित समजून घेऊया. बघा, गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे, गावामध्ये शांतता प्रस्थापित ठेवणे, गावामध्ये कुठल्याही प्रकारची गडबड, गोंधळ, दंगल होणार नाही याची काळजी पोलीस पाटलांनी घ्यायची आहे आणि गावामध्ये शांतता प्रस्थापित करायची आहे. गावामध्ये जर एखादी संशयित व्यक्ती आली, एखादी अननोन व्यक्ती गावात जर आली तर त्या व्यक्तीची चौकशी करणे आणि त्या व्यक्तीबाबत काही शंका असेल तर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदारांना माहिती देणे हे काम कोणाचं आहे? पोलीस पाटलांचं आहे. त्या गावामध्ये जर पोलीस तपासाच्या दृष्टीनं काही महत्वाचं काम असेल तर पोलिसांना त्यांच्या तपास कार्यात पूर्ण सहकार्य हा पोलीस पाटील करत असतो, म्हणजेच पोलिसांना तो मदत करतो. गावामध्ये एखादा संशयित मृत्यू झाला, म्हणजे गावामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालाय जो नॅचरल मृत्यू नाहीये, तो जो संशयित मृत्यू आहे, मृत्यूचं कारण अस्पष्ट आहे, तर अशा वेळेस तो पोलीस पाटील संबंधित ठिकाणी जातो, त्या त्याची पाहणी करतो, चौकशी करतो आणि तात्काळ संबंधित किंवा आपल्या जे काही पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनला तो रिपोर्ट करतो किंवा तहसीलदारांना तो रिपोर्ट करतो. ठीक आहे. चला, गावामध्ये जर साथीचा रोग पसरला, एखाद्या आजाराची साथ पसरली गावामध्ये, तर तात्काळ तहसीलदारांना माहिती देण्याचं काम जो आहे तो पोलीस पाटील करतो. आणि कोरोना काळामध्ये पोलीस पाटीलांनी खूप चांगलं काम केलेलं आपल्याला माहिती आहे. बघा, पोलीस पाटील हा तंटामुक्ती समितीचा सदस्य सचिव असतो. आता गावामध्ये जी तंटामुक्ती समिती असते त्या तंटामुक्ती समितीचा सदस्य सचिव कोण असतो? तर पोलीस पाटील. त्याच पद्धतीनं जे काही रहिवासी दाखले आपण घेतो तर गावामध्ये रहिवासी दाखला देण्याचं काम सुद्धा पोलीस पाटील हे करत असतात. त्याच पद्धतीनं स्थानिक माणसाची चौकशी करायची असेल तरी पण पोलीस पाटील ती करतात. ग्राम दक्षता समिती जी असते, ग्राम दक्षता समिती, त्या ग्राम दक्षता समितीचा सुद्धा पोलीस पाटील जो आहे तो सदस्य असतो. आणि ग्राम गौण खनिज दक्षता समिती हे अत्यंत महत्वाचं आहे. ह्या ग्राम गौण खनिज दक्षता समितीचा पोलीस पाटील सदस्य सचिव असतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला माता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पोलीस पाटलाचे मानधन किती आहे? तर पोलीस पाटलाचे मानधन विद्यार्थी मित्रांनो आहे सहा हजार पाचशे रुपये सध्या. ठीक आहे, पण याच्यावर आता वेगवेगळ्या पोलीस पाटलांच्या ज्या संघटना आहेत त्या मागणी करतायत सरकारकडे की आमचं मानधन हे अठरा हजार रुपये झालं पाहिजे. ठीक आहे, आणि जो काही ग्राम पोलीस अधिनियम आहे त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा झाली पाहिजे. अशा दोन प्रामुख्यानं मागण्या मागण्या ज्या आहेत त्या वेगवेगळे पोलीस पाटील करताना दिसत आहेत आपल्याला. पण सध्या आता मानधन किती आहे तर सहा हजार पाचशे इतकं पोलीस पाटलाचं मानधन आहे. मला असं वाटतं की या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस पाटलाबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस पाटील येणाऱ्या काळामध्ये व्हायचं असेल तर पोलीस पाटीलचा जो सिलेबस आहे त्यासाठी आपली एक इग्नाइट अकॅडमीची रेकॉर्डेड बॅच आहे ज्यामध्ये पोलीस पाटीलचा संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. ही बॅच फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे, तर नक्कीच तुम्ही ह्या बॅचला जॉईन करू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे सध्या क्रिसमस चालू आहे आणि क्रिसमसच्या निमित्तानं इग्नाइट अकॅडमीच्या प्रत्येक बॅचवरती तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजेच जी आपली सहाशे नव्याण्णवची बॅच आहे तिच्यावरती सुद्धा तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट प्राप्त होणार आहे. आणि जर तुम्ही इयत्ता दहावीच्या बेसवरती एस एस सी जीडीचा फॉर्म भरलेला असेल तर एस एस सी जीडी साठी सुद्धा आपल्याकडे सिंगम बॅच आहे आणि एस एस सी जीडीचा पेपर आता मराठीमध्ये देता येणार आहे. तर ह्या पेपरसाठी तुमचा चांगला अभ्यास हवा म्हणून एस एस सी जीडीचं हे कॉन्स्टेबल भरतीचं आपलं पुस्तक आहे इग्नाइट प्रकाशनचं, तर हे पुस्तक तुम्हाला फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये प्राप्त होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.